बघा बघा, चावले नाही तर पैसे परत, चावले नाही तर पैसे परत.
अरे हळू हळू. मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो आज आपण आलो परत एकदा खेडच्या फिश मार्केटमध्ये, जिथे भेटतात खूपच वेगळे वेगळे मासे आणि नदीचे मासे मित्रांनो एकदम फ्रेश. तर चला वेळ न घालवता मार्केटमध्ये जाऊयात आणि बघूयात कुठले कुठले मासे आज पाहायला भेटणार आहेत. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो समोर पाहू शकता हा नाशिककडे जाणारा रस्ता आहे आणि हा वाडा रोड आहे. तर खेडमध्ये आल्यावरती वाडा रोडला लागलात ना की लगेचच तुम्हाला या साईडला उजव्या साईडला मित्रांनो फिश मार्केट दिसेल. हे बघा या साईडला फिश मार्केट आहे, आतमध्ये जाऊन बघणारच आहे आपण. तर हे बघा हे दाखवतो तुम्हाला बाहेर कसं आहे ते. जरी आले तुम्ही इथून पुण्यापासून एकदम जवळ आहे आणि पुण्याच्या जवळ एकदम फ्रेश असे नदीचे मासे मिळणारं हा एकमेव ठिकाण आहे. तर चला आतमध्ये जाऊन बघूयात कुठले कुठले मासे आपल्याला पाहायला भेटणार आहेत ते.
मम्मी पप्पा नाही तर त्यांना माहिती
तर चला बघा इथे ना खेकडे दिसत आहेत सुरुवातीलाच.
मालाची गॅरंटी द्या ना ते.
हे बघा एकदम मोठी साईजचे खेकडे आहेत.
चला चला, मोठा मोठा घ्या.
जरा उचलून दाखवा जरा उचलून.
बघा बघा, चावले नाही तर पैसे परत, खतरनाक.
<laughs> अरे कसलंय कसली साईज आहे बघा, एक नंबर.
चला बरे खेकडा,
कसं किलो होतं?
हे मोठे खेकडे चारशे रुपये किलो. इथं बारा महिने खेकडे भेटतात खेडच्या मार्केटला.
चारशे रुपये किलो. हा तुम्हाला लास्ट लास्ट टाइमला पण तुम्हाला दाखवलेला
हा, बारा महिने खेकडे भेटतात, चावले नाही तर पैसे परत, रोज असतोय.
रो रोज असताय का तुम्ही? बघा रोज असतंय मित्रांनो. आणि अरे हळू हळू.
बघा बघा, चावले नाही तर पैसे परत, चावले नाही तर पैसे परत.
शिरे तिथं चावले नाही तर पैसे
हा ना पैसे भरायला लागतील दवाखान्यात.
सोडा
तर खेकडे मित्रांनो चारशे हा चारशे रुपये किलो होतं बघा, चारशे रुपये किलो.
नाही हो त्यांचे.
तर इकडं आतमध्ये मित्रांनो समुद्राचे मासे सुद्धा इथंच आतमध्ये भेटत आहेत. तर ते आपण नंतर बघणार आहे, ते ते पण दाखवणार आहे मी तुम्हाला आज. आणि इकडं आधी नदीचे मासे बघूयात. तर इथं बघा चिलापी आहे मित्रांनो, मीडियम साईजचे चिलापी. कसे आहे चिलापी ताई? दीडशे रुपये किलो, दीडशे रुपये किलो चिलापी. आणि त्याच्यानंतर इकडे कोळस आहे बघा, कोळस आहे शंभर रुपये किलो का?
शंभर
शंभर रुपये किलो. मरळ आहे छोट्या साईजची.
पैसा इधर इधर दो.
छोट्या साईजचे मरळ आहे. आणि मरळ कसे आहे ते?
दीडशे.
आधा किलो का आपका साठ हो गया,
मरळ मरळ
हा, आधा किलो. मरळ शंभर रुपये पावशेर.
शंभर रुपये पावशेर.
सत्तर किलो.
मरळ आहे मित्रांनो शंभर रुपये पावशेर, चारशे रुपये किलो.
आई, पावशेर द्या लागल्यावर.
कवडस पण आहे त्याच्यामध्ये, हे बघा कवडस आहे,
पावशेर फक्त दिली ना? साठ पावशेर नाही, अर्धा किलोचे साठ रुपये.
कवडस आहे तुम्हाला दाखवतो. हे कवडस कसे ते?
तेवढंच ते शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो. कवडस मित्रांनो पंचवीस रुपये पावशेर, शंभर रुपये किलो आहे. तर चला पुढे बघूयात. या साईडला बघा नदीचे खेकडे आहेत.
टेकडी
ताईने खे-, खेकडे पकडून आणले. कसे आहेत खेकडे?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो. एकदम मस्त मोठ्या साईजचे खेकडे आहेत मित्रांनो, चारशे रुपये किलो. या साईडला मळ्याने भरलेली पाती आहे, एकदम मस्त मोठे मोठे मळे बघा.
मळे मळे शंभर रुपये पावशेर आत्ताच आले दादा.
हा शंभर रुपये पावशेर ना,
नक्का निवडू ते.
हा, चारशे रुपये.
कायला निवडता?
चारशे रुपये किलो. इकडे बघा एकदम मोठ्या साईजची चिलापी आहे. ही चिलापी कशी आहे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये किलो. आणि हा कुठला आहे? मिरगल आहे का?
रऊ आहे, रऊ.
रव आहे का?
हा, नाही, रवी नदी.
मिरगल सारखं वाटलं मला. रव आहे मित्रांनो, नदीचा रव आहे. हे बघा जिवंतच आहे बघा.
जिवंतची.
हा कसं आहे तो?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो. वाम आहे बघा, डायरेक्ट जिवंत वाम.
वांग.
या साईडला बघा चिलापी आणलेली आहे आत्ताच, एकदम जिवंत जिवंत
ते व्हिडिओ काढत, व्हिडिओ काढत.
बघा, मस्त एकदम जिवंत चिलापी आणलेली. चिलापी कसं दिलं आहे? दीडशे रुपये किलो. चिलापी आता एकदम स्वस्त झाले मित्रांनो, दीडशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे बघा एकदम मोठे प्लेट आहे, एकदम मस्त एकदम फ्रेश एकदम मोठे मळे. कसे मळे ते? शंभर रुपये पावशेर, चारशे रुपये किलो. चारशे रुपये किलो.
हे याच्यातच होतो ना ते डोकं काढ.
ते कोणते का? ते पण मळेच आहेत का? हा, मळे मित्रांनो चारशे रुपये किलो आहेत सगळे बघा मळे, शंभर रुपये पावशेर. ह्या ताईंकडे बघा मस्त मोठ्या मोठ्या चिलाप आहेत, दीडशे रुपये किलो ना, दीडशे रुपये.
दीडशे दीडशेला किलो. दीडशेला किलो.
आणि तो खाली कोणता मासा आहे त्याच्या खाली? हा लाल कोळी मासा आहे का? तो कसं आहे तो? सेमच ना? नदीचे मासेच आहेत सगळीकडेच, एकदम फ्रेश आत्ताच आलेले आहेत. आणि मार्केट आहे ना मित्रांनो, ते तीन साडेतीन वाजेपासून पुढे चालू होते आणि संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत असते. तर आताच आलेत बघा, मी एकदम मार्केट चालू झाले आणि आताशी गर्दी व्हायला लागली तेव्हा चालू आहे. तर इकडे बघा कोळस होतं, छोट्या साईजचे कोळस होतं. कसे आहेत कोळस? कसे ते?
शंभरला किलो.
शंभर रुपये किलो. त्याच्यानंतर इथं वाम सुद्धा दिसतंय बघा, वाम आहे नदीची, छोटे वाम आहे. ते वाम कसे? शंभरला पावशेर, चारशे रुपये किलो. आणि हे मळे
तीनशे रुपये किलो लावले.
तीनशे रुपये किलो. अरे बघा मित्रांनो, थोडे छोट्या साईजमध्ये तर तीनशे रुपये किलो.
त्याच्यानंतर इकडे बघा, ते ढेबऱ्या म्हणतोय आपण ते मासे आहेत काळे शेपटीवाले. हे कसे आहेत?
शंभरला किलो आहे.
शंभर रुपये किलो. काय नाव आहे त्या माशाचं?
टेपली टेपली.
टेपली बोलतायत, आपण ढेबरे वगैरे म्हणतोय. ते शंभर रुपये किलो. तर कोळ असं तर कोळस कसे ते?
शंभरला किलो.
आणि ते लोळी आहे का ते? कसे आहे ते?
बघून टाक बाळा यार, दहा रुपये.
दोनशे रुपये किलो लोळी मित्रांनो, दोनशे रुपये किलो. चला आता पुढे बघूयात, अजून दिसत आहेत मासे इकडे. खेकडे सुद्धा आहेत छोटे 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 साईज मध्ये खेकडे. खेकडे कसे? तीनशे रुपये. इकडे छोट्या साईज मध्ये खेकडे मित्रांनो, तीनशे रुपये किलो.
आम्हाला कधी
हा, एकदम मोठे मोठे कोळस आहेत बघा, मोठे कोळस आहेत. कसे ते?
ऐंशी.
ऐंशी रुपये किलो बघा, ऐंशी रुपये. त्याच्यानंतर इकडं हा
हे मरळ आहेत.
कसे आहे ते? मरळची किल्लत मित्रांनो. हे कसे कसे आहे ते?
मरळ चारशे रुपये.
चारशे रुपये किलो. आणि हा कोणता आहे?
हे कोळच आहेत, कोळच.
नाही नाही, हा वाला, हा नदीचे मांगूर ना?
हे मांगुर आहे.
नदीचे मांगूर आहेत मित्रांनो.
जिवंत आहे ते.
हा, जिवंतच आहेत ना. कसे आहे ते? हा, आलो आलो. हम्म. आंबळे आले बघा, नवीन पकडून आणले मित्रांनो.
दीडशे.
हे बघा, आत्ताच पकडून आणलेली बघा आंबळे मित्रांनो.
आंबळी आंबळी
हा, कसे आहे ते
आंबळी कशी लावली?
आंबळी?
ऐंशी रुपये पावशेर.
ऐंशी रुपये पावशेर.
ऐंशीला पावशेर.
ऐंशी रुपये पावशेर बघा, आत्ताच आणलेली एकदम मस्त मोठ्या मोठ्या साईज मध्ये, ऐंशी रुपये पावशेर. चला, या साईडला सुद्धा एकदम फ्रेश मळे दिसत आहेत. मळे जास्त करून मळेच दिसत आहेत नाही का मार्केटमध्ये जास्त करून. हा, हे कसे मळे आहेत?
मुळे शंभरला पावशेर.
शंभर रुपये पावशेर.
ताजे मळे आहेत बाळा.
हा, एकदम हे जरा मोठे मोठे उचलून दाखवा.
वाढ वाढल जाईल.
हे बघा बघ, हा दाखवा. हा बघा साईज बघा मित्रांनो, हातावरून समजत असेल की कि- कसली साईज आहे जबरदस्त. शंभर रुपये पावशेर, चारशे रुपये किलो. आणि ही बघा नदीची हांबळी इकडे छोट्या साईज मध्ये.
रस मला सुट्ट्या दे तिकडे तिकडे घेतात.
हांबळी बघा. असं मासे मित्रांनो, असे चकाकी आलेले मासे, एकदम फ्रेश मासे.
सुट्ट तिकडे वाढायला यायची, तिकडे घेतात.
हे सकाळी पकडतात आणि संध्याकाळी विकायला आणतात असे मासे मित्रांनो इथे हे मार्केटला भेटतात मस्त.
तिकडे वाढायला सव्वाशे यायचे.
तर हांबळीचा रेट विचारूया. काय हांबळी कसे?
पन्नासला पावशेर.
पन्नास रुपये पावशेर, दोनशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे एकदम मोठ्या साईज मध्ये मरळ दिसते.
ते सुट्ट गळे काय पन्नास पन्नास नाही.
मरळ आहे.
पन्नास पन्नास नाही का दोन?
ते मरळ कसे?
मरळ चारशे रुपये.
चारशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे पुढे सुद्धा वेगवेगळे मासे दिसत आहेत, ते सुद्धा आपण बघूयात मित्रांनो.
त्याला किरा मारला.
इथं डोक मासे मरळीसारखं दिसणार डोक मासे मित्रांनो. हा कसा आहे?
तो पन्नासला पावशेर आहे, तर पन्नास
दोनशे रुपये किलो, पन्नास रुपये पावशेर आहे. त्याच्यानंतर इथं बघा मोठे मोठे कोळस सुद्धा दिसत आहेत. ते कोळस कसे आहेत?
ते शंभरला किलो आहे.
शंभर रुपये किलो. आणि हे वाळंज?
हे शंभरला पावशेर आहे.
वाळंज सुद्धा मित्रांनो बघा, आणि वाळंज शंभर रुपये पावशेर आहे, चारशे रुपये किलो. तो रव आहे ना हा?
हा
हा जरा उचलून दाखव. रव आहे बघा, कसं आहे तो?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो आहे रव बघा, दोनशे रुपये किलो. हे तर जिवंतच आहेत ना?
हा
जिवंतच मासे बघा मस्त. इकडं शिंगटे आहेत, वाम बऱ्याच प्रकारचे ते एकाच वाटेमध्ये, ते पण दाखवतो बघा. इथं शिंगटे मासे आहेत. कसे आहेत हे शिंगटे?
शंभरला पावशेर.
शंभर रुपये पावशेर, चारशे रुपये किलो. नॉर्मली चारशे रुपये किलो. खेकडे सुद्धा आहेत ना? खेकडे कसे आहेत ते?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये. आणि हे मळे?
मळे शंभरला पावशेर.
हा हा. आणि हे छोटेवाले?
हे पन्नासला पावशेर.
पन्नास रुपये पावशेर. त्याच्यानंतर इथं वाम सुद्धा आहे.
चिलापी एकशे वीसला किलो.
वाम सुद्धा, वाम कसे आहे?
दीडशेला पावशेर.
दीडशे रुपये पावशेर आहे वाम बघा मित्रांनो. इथं बघा मोठे मोठे खेकडे आहेत एकदम, दाखवतो एकदम मोठ्या साईज मध्ये खेकडे आहेत.
पोळा शंभरला किलो.
खेकडे कसे दिले?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो. आणि इकडं आहे बघा, काय म्हणतो त्याला?
मांगूर आहे
मांगूर. मांगूर, नदीचं मांगूर आहे मित्रांनो. हा हा कसा दिलाय?
मोठा दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो. नंतर इथं हे बघा एकदम मस्त कसली साईज मळ्याची, एकदम मोठे मोठे मळे भेटतात हा इकडं. कसे आहे ते?
चारशे रुपये.
चारशे रुपये किलो. हम्म. इकडे एकदम फ्रेश शिंगटे बघा, मस्त असे जिवंतच आहेत ते पण, दिसत असेल तुम्हाला जिवंतच मासे तर शिंगटे.
मळे शंभर.
हे शिंगटे कसे दिले?
शिंगटी शंभरला पावशेर.
शंभर रुपये पावशेर.
चारशे रुपये किलो.
हा जिवंतच आहेत ना. आणि वाम?
वांब आहे.
वाम कसे?
वाम दीडशेला पावशेर आहे जीवन.
हा जिवंतच आहेत ना, तुम्हाला जिवंत आहेत. आणि वाम
वाम दीडशेला पावशेर.
दीडशे रुपये पावशेर, सहाशे रुपये किलो. कोळस इथं छोट्या साईजमध्ये कवडस आणि कोळस एकत्र येतं. कवडस आणि कोळस ते कसं येतं?
शंभरला किलो.
शंभर रुपये किलो. आणि इकडे एकदम मोठ्या साईजमध्ये कोळस आहे बघा.
ते मोठे कोळस ते पण शंभरला किलो.
हे कसे येतं?
इकडे हे मित्रांनो चिलापी मोठ्या साईजमध्ये दीडशे रुपये किलो.
इकडे या, इकडे या. इकडे झिंगा दाखवा तुम्हाला.
हा,
इथे या.
इथून घेतो ना डायरेक्ट. हां, तर इकडे बघा झिंग निवडण्याचं काम चालू आहे मित्रांनो. आताच आणले आणि निवडून घेत आहेत. तर ते कसं आहे ते बघू जरा. हा, इकडे दादाने घेतलं बघा हातावरती झिंगे येतात, नदीचे झिंगे येतात जुळवून.
ऐंशी रुपये पावशेर.
ऐंशी रुपये पावशेर. ओके.
एक नंबर झिंगा आहे.
हा, आणि ते कोणते ते इकडचे?
याला काय ती आपली इंडिका वाम.
हा, काय बोलले त्याचं नाव?
इंडिका वाम.
इंडिका वाम.
हा.
ओके, इंडिका वाम बोलतायत मित्रांनो बघा. तर ही कसे?
शंभरला पावशेर.
शंभरला.
शंभर रुपये पावशेर. ओके, शंभर रुपये पावशेर म्हणजे चारशे रुपये किलो. ओके, तर चला ही लाईन आपण बघून घेतली मित्रांनो. बघा पूर्ण एका लाईनीमध्ये बसलेले आहेत मासेवाले सगळे. पलीकडच्या साईडला सुद्धा आहेत.
हातात घेऊन दाखवा तुम्हाला सरळ.
तर बघा या साईडला सुद्धा खूप सारे मासे, वेगवेगळे वेगवेगळे मासे मित्रांनो बघायला भेटतात. तर ते सुद्धा आता दाखवतो तुम्हाला. बघा, तर इथं बोंबील आहे बघा, बोंबील एकदम मोठं मोठं बोंबील आहे. हो ताई, बोंबील कसं आहे? दोनशे रुपये किलो. त्याच्यानंतर हे झिंगे कोळंबी बघा इथं, कोळंबी मित्रांनो बघा सहाशे रुपये किलो. मीडियम साईजची कोळंबी सहाशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडं पापलेट सुद्धा आहे. तर पापलेट कसं आहे? आठशे रुपये किलो. आठशे रुपये किलो. गडू लय खुश हसते एकदम. त्याच्यानंतर इकडं काटलं आहे, कटलीची साईज बघू शकता तुम्ही, एकदम मोठ्या साईजमध्ये काटलं आहे. काटला कसा आहे?
कटला अख्खा घेतला ना दोनशे रुपये किलो आहे, मुंडकं काढून दोनशे चाळीस.
ओके, जर अख्खा घेतला ना तर दोनशे रुपये किलो आहे आणि जर डोकं काढून घेतलं तर दोनशे चाळीस रुपये किलो असं म्हणणं आहे त्यांचं. त्याच्यानंतर इकडे बघा हे सुद्धा आहे, सुरमई सुद्धा आहे. सुरमई कसे?
सातशे रुपये.
सातशे रुपये किलो सुरमई मित्रांनो, सातशे रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे वाकटा मासा बघा, वाकटी आपण बोलतो, सुकवलेले वाकटे असतात ते सुद्धा आहे इथं. तर हे कसं आहे?
हे तीनशे रुपये.
तीनशे रुपये किलो. तीनशे रुपये किलो. राणी मासा सुद्धा आहे बघा, राणी मासा. राणी मासा कसा आहे?
तीनशे रुपये.
राणी मासा सुद्धा तीनशे रुपये किलो आहे. तर इकडे रहू सुद्धा आहे मित्रांनो, बघा रहू आहे. रहू रहू पण सांगा.
एकशे साठ रुपये.
एकशे साठ रहू, एकशे साठ आहे.
इथं बांगडा सुद्धा आहे. बांग बांगडा कसं आहे? दोनशे रुपये किलो बांगडा आहे.
सहनच व्हायला बाबा.
त्याच्यानंतर इकडे बघा हा हलवा आहे, नदीचा हलवा आहे हा मित्रांनो.
कधी खाणं नाही मला काय नाही
हा कसा आहे?
एकशे साठ.
एकशे साठ. आणि मरळ?
तीनशे रुपये.
मरळ आहे मित्रांनो तीनशे रुपये किलो. त्याच्यानंतर या साईडला सिलन आहे बघा,
त्यांच्यासाठी ते एवढं करायचं.
सिलन आहे, सिलन एकशे चाळीस.
एकशे चाळीस.
तर मित्रांनो एकाच ठिकाणी खूप सारे मासे इथे पाहायला भेटले एकाच याच्यावरती. बघा खूप साऱ्या व्हरायटीमध्ये एकाच ठिकाणी मासे पाहायला भेटले. तर इकडे पण तुम्हाला भरपूर सारे मासे दिसत आहेत, ते सुद्धा आपण बघूयात. रेट तर जेमतेम सेमच असणार आहे मित्रांनो सगळीकडं. बघा इथं बांगडा दिसतोय, त्याच्यानंतर कोळंबी दिसते, बोंबील दिसतोय, सुरमई, पापलेट, सिलन सुद्धा आहे. त्याच्यानंतर इथं आहे हलवा. रेट काय असणार आहे हलव्याचा?
एकशे साठ रुपये.
एकशे साठ. आणि रहू? रहू सुद्धा एकशे साठ, एकशे चाळीस, एकशे साठ असेल. त्याच्यानंतर इथं बघा एकदम मोठ्या साईजमध्ये कटलंय. कटला कसं आहे?
कटला अक्का घेतला दोनशे, ते काढून दोनशे चाळीस.
ओके, जर अख्खा घेतला तर दोनशे रुपये किलो आणि मुंडी काढून घेतलं तर दोनशे चाळीस. त्याच्यानंतर इकडं हे बघा बांगडे इकडं, इकडे सुद्धा बांगडे मित्रांनो आणि सिलन आहे. तिथे मोठ्या साईजमध्ये कोळंबी. कोळंबी कशी दादा आहे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये किलो. तर या दादांकडे सगळे काही मासे इकडे दाखवले तुम्हाला, भरपूर सारे मासे आहेत इथं. तर बघा इकडे सुद्धा सगळे मासे वेगवेगळे वेगळे दिसत आहेत मित्रांनो. इकडल्या साईडला वाम आहे बघा, इथं समुद्राची आपल्या नदीची वाम आहे. कशी आहे वाम?
वाम सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो. सहाशे रुपये किलो. सिलन सुद्धा आहे बघा इथं. सिलन कसं आहे?
एकशे चाळीस रुपये किलो.
सिलन एकशे चाळीस. रहू?
रहू एकशे साठ रुपये किलो.
रहू एकशे साठ आहे. त्याच्यानंतर इथं बघा कटले. कटला कसं आहे तो?
कटला दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. बघा हलवा आहे मित्रांनो. हलवा कसा आहे तो?
हलवा एकशे साठ रुपये किलो.
एकशे साठ. हे बघा इथं मांदेले मित्रांनो, मांदेले. तर मांदेले कसे आहे?
मांदेली दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. आणि हा बोंबील?
बोंबील दोनशे रुपये किलो आहे.
बोंबील सुद्धा दोनशे रुपये किलो आहे. इथं बघा पापलेट आहे.
पापलेट आहेत मोठ्याले.
हा मोठाले पापलेट आहेत एकदम. कसे आहेत पापलेट ते?
पापलेट आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो. आणि तो बांगडा?
बांगडा दोनशे रुपये किलो आहे.
दोनशे रुपये किलो. बघा बांगडा मस्त मोठं मोठं बांगडा मित्रांनो, दोनशे रुपये किलो.
बोंबील पण आहे. कोळंबी आहे.
कोळंबी आहे. कोळंबी कशी आहे?
कोळंबी सहाशे रुपये किलो, मोठी साईज.
हा, सहाशे रुपये किलो कोळंबी. तर या ताईंकडे हे वेगवेगळे मासे तुम्हाला दाखवले मित्रांनो. बघा इथंच कट करून वगैरे देत आहेत. हे कट करूनचा रेट आहे मित्रांनो. पुण्याच्या मार्केटला जे आपण बघतो ना ते आपण डायरेक्ट तिथून घेऊन जाऊन कटिंग करायला वेगळे पैसे द्यायला लागतात. चला, जेवढे मासे होते ते सगळे दाखवण्याचा प्रयत्न केला. नदीचे मासे स्पेशली सगळे दाखवले आणि बाकीचे समुद्राचे मासे सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर बाहेर जाऊयात, बाहेरच्या साईडला सुद्धा आहे ना आपल्याला हे पाहायला भेटते सुकी मासाळी, ती सुद्धा दाखवतो तुम्हाला. एकच दुकान आहे मित्रांनो सुकी मासाळीचं, पण एकाच ठिकाणी भेटते, त्याच्यामुळे तुम्ही मासे घ्यायला आले तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा, अशी का दिसली नव्हती आतापर्यंत, आता चालले सुकी मासाळी बघायची तिला. तर हे बघा, आता आता बाहेरच्या साईडला आलो मित्रांनो. आतल्या साईडला मार्केट दिसत असेल तुम्हाला, मागे फिश मार्केट आहे आणि बाहेरच्या साईडलाच इथं सुकी मासळी सुद्धा भेटते. तर बोंबील आहे बघा इथं, बोंबील आहे बघा. बोंबील कसं आहे मावशी? बोंबील कसं आहे? बोंबील कसं आहे? काय बोलले? एकशे चाळीस रुपये पावशेर.
एकशे चाळीस रुपये पावशेर आहे, दीडशे रुपये पावशेर आहे.
एकशे चाळीस आहे. त्याच्यानंतर थोडंसं मोठं आहे मित्रांनो, दीडशे रुपये पावशेर आहे. वाकटी सुद्धा आहेत बघा. वाकटी कसे आहेत?
बाकी एकशे वीस.
एकशे वीस रुपये पावशेर. कारा मासा सुद्धा आहे बघा इथं. हा कसा आहे?
बांगडा शंभरला नऊ.
शंभरला नऊ.
नऊ.
बांगडे मित्रांनो शंभरला नऊ.
पावशेर खारा.
आणि हा हा कसा आहे?
शंभर रुपये पावशेर.
शंभर रुपये पावशेर. त्याच्यानंतर इकडे सुकट सुद्धा आहे बघा. ही कशी आहे सुकट? सुकट ही शंभर रुपये पावशेर. आणि इकडची ती पण का शंभर रुपये पावशेर सुकट सुद्धा आहे. त्याच्यानंतर पलीकडच्या साईडला मासळी सुद्धा आहे, ती पण दाखवतो तुम्हाला बघा. ही मासळी सुद्धा आहे. ती मासळी कशी? एकशे वीस रुपये पावशेर आहे मित्रांनो. हा रेट जो आहे ना सगळं पावशेर मधलं सांगितलं मी तुम्हाला, सगळं पावशेर मधलं. तर जास्त नाही, वेगवेगळी नाही, पण बऱ्यापैकी व्हरायटी आहे. तर मित्रांनो हे होतं खेडचं फिश मार्केट, नदीचं स्पेशली नदीचं फिश मार्केट. तर कोणते कोणते मासे तुम्हाला आवडले नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की या मार्केटला व्हिजिट करा मित्रांनो. रस्त्याच्या एकदम कडाला असलेलं हे मार्केट एकदम फेमस आहे फिश मार्केट याच्यासाठी, नदीच्या माशांसाठी. आज ऑफ डे होता मित्रांनो, शनिवार आहे आज. आणि म्हणजे बाकीच्या दिवसाला शुक्रवार आणि रविवार दिवसाला तर एवढी गर्दी असते आणि एवढे जास्त मासे असतात, म्हणजे भरपूर सारे व्हरायटीमध्ये मासे तुम्हाला भेटू शकतात. चला तर मित्रांनो, भेटत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.